दिनांक नऊ जून परभणी. परभणी समाज कल्याण सहाय्यक आयुक्तपदी राजू एडके रुजू. परभणी समाज कल्याण सहाय्यक आयुक्त पदाचा पदभार स्वीकारला हिंगोली येथील समाज कल्याण अधिकारी राजू एडके यांनी. परभणी समाज कल्याण सहाय्यक आयुक्तपदी पदोन्नती नियुक्ती झाली आहे. यावेळी सहाय्यक आयुक्त समाज कल्याण विभाग परभणी येथील अधिकारी व कर्मचारी यांनी त्यांचे स्वागत केले. तसेच जिल्हा जात पडताळणी समितीचे सर्व कर्मचारी व अधिकारी यांच्यातर्फे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी शहरातील सामाजिक कार्यकर्त्यांनी त्यांची भेट देऊन स्वागत केले. यामध्ये सिद्धार्थ भराडे, रवी सोनकांबळे, आशिष वाकोडे, प्रदीप वावळे, अविनाश अंभोरे, गौतम भराडे, रणजित मकरंद, दीपक भराडे, संदीप खाडे, भूषण मोरे, लखन सौंदरमल, उमेश शेळके, सुनीता साळवे आदी मान्यवरांनी राजू एडके यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले.